मित्रांनो, तुम्ही जर बांधकामावर असाल आणि तुम्ही जर बांधकामावरून मंडळाकडे ऑनलाईन नोंदणी केली असेल तर तुम्हाला दरवर्षी तुमची नोंदणी ऑनलाईन रिन्युअल करावी लागते. जर तुम्ही ऑनलाईन रिन्युअल केलं नसेल तर तुम्हाला मंडळाकडून मिळणारे सर्व योजनांचा लाभ मिळणार नाही, जसे की सेफ्टी किट, इसेन्शियल किट, भांडी किट किंवा इतर प्रकारचे शैक्षणिक ऑनलाईन क्लेम या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला बांधकामाची नोंदणी ऑनलाईन रिन्युअल कशी करायची हे माहीत नसेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये बांधकामाची नोंदणी ऑनलाईन रिन्युअल कशी करायची हे अगदी सोप्या भाषेत पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाची माहिती लक्षात घ्या. या व्हिडिओमध्ये देण्यात आलेल्या माहितीत वेळेनुसार बदल होऊ शकते, कारण वेबसाईट नेहमी अपडेट होत असते. तर मित्रांनो, बांधकामावरची नोंदणी ऑनलाईन रिन्युअल करण्यासाठी तुम्हाला मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचा ऑप्शन बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट ॲक्शन हा एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पुन्हा दोन ऑप्शन भेटतील, न्यू रिन्युअल आणि अपडेट रिन्युअल. तुम्ही जर नवीन रिन्युअल करत असाल तर तुम्हाला न्यू रिन्युअल सिलेक्ट करायचं आहे आणि जर तुम्ही रिन्युअलचा अपडेट करणार असाल तर तुम्हाला अपडेट रिन्युअल हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी नवीन रिन्युअल करतोय तर या ठिकाणी मी न्यू रिन्युअल हे सिलेक्ट करतोय. त्यानंतर खाली तुम्हाला या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता तुमच्यासमोर बांधकाम कामगारचा रिन्युअल फॉर्म ओपन झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला फॉर्ममध्ये बांधकामावरची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. या ठिकाणी बांधकामावरचा रजिस्ट्रेशन नंबर, त्याच्या नोंदणीचा स्थिती, त्यानंतर बांधकामावरचे संपूर्ण नाव, त्यानंतर त्याचा आधार क्रमांक, त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, त्यानंतर त्याचा जन्मतारीख ही संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता या ठिकाणी बांधकामाची नोंदणी ऑनलाईन रिन्युअल करत असताना आपल्याला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र अपलोड करायचे असते, तसेच ऑनलाईन त्या नव्वद दिवसाची प्रमाणपत्राची माहिती आहे ती माहिती या ठिकाणी भरायची असते. तर या ठिकाणी details of the ninety days working certificate या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा कामगाराच्या कामाचे स्वरूप या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जी लिस्ट आहे या लिस्टमध्ये कामगार कोणत्या प्रकारचे काम करतो ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून टाकायचं आहे. या ठिकाणी बरेचसे ऑप्शन्स आहेत. या ठिकाणी ऑल टाईप हेल्पर्स असेल, मेन्सन वर्क असेल, सेंटरिंग वर्कर असेल, स्लॅब वर्कर असेल, flooring, plumber, carpenter, painter, electrician, welder असे बरेचसे प्रकार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तुम्ही या ठिकाणी कोणत्या प्रकारचे काम करता ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार या ठिकाणी क्लिक करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही कोणाकडून नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट घेतले ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी मी कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपरकडून नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र घेतले त्यामुळे मी कॉन्ट्रॅक्टर हे ऑप्शन सिलेक्ट करतोय. जर तुम्ही ग्रामसेवकाकडून घेतलं असेल तर तुम्ही ग्रामसेवक सिलेक्ट करा किंवा तुम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशनमधून घेतला असेल किंवा इतर कुठून घेतला असेल तर तो या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. आता यानंतर या ठिकाणी खाली रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला टाकायचा आहे, त्यानंतर जावक क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर जावक दिनांक ही संपूर्ण माहिती तुम्हाला नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर मिळेल. त्यानंतर खाली ठेकेदार विकसकाचे नाव तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण टाकायचं आहे. त्यानंतर नियुक्तीचा जिल्हा या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करायचा आहे.
त्यानंतर नियोक्त्याचा तालुका तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करायचा आहे. आता ही संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून झाल्यानंतर या ठिकाणी खाली आपल्याला एक नोट पाहायला मिळते. कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायची असलेले योग्य तालुका केंद्र निवडा. तर या ठिकाणी पडताळणीसाठी तालुका केंद्र या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमच्या जवळचे तालुका केंद्र तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन रिन्युअल करत असताना आपल्याला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र अपलोड करायचे असते. हे प्रमाणपत्र तुम्ही दोन एम बीच्या साईजमध्ये P D F, J P G, P N G size file फॉर्मॅटमध्ये upload करू शकता. या ठिकाणी ब्राउज या बटनावरती क्लिक करून नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र तुम्ही अपलोड करायचं आहे. त्यानंतर click to load visiting dates म्हणजे याच्यावरती क्लिक करून तुम्ही तालुका सुविधा केंद्राला भेट द्यायची तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी click to load visiting date याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली डेट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी येल्लो कलरच्या ज्या डेट्स आहेत त्या दिनांक कोटा पूर्ण झालेल्या आहेत. त्यानंतर रेड कलरच्या ज्या डेट आहेत त्या शासकीय सुट्टी आहेत. त्यानंतर ग्रीन कलरचे जे आहेत ते म्हणजे निवडलेले तारखा आहेत. त्यानंतर स्लॉट अवेलेबल यासाठी ग्रे कलर आहे. तर तुम्हाला तुमच्या जवळची आणि सोयीची योग्य तारीख तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली I hereby declare that the information या ठिकाणी एक छोटा चेक बॉक्स दिसतो, त्याच्यावरती चेक करायचा आहे आणि खाली सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर सेंड ओ टी पी यासाठी एक ऑप्शन येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती म्हणजेच तुम्ही बांधकामाची नोंदणी करत असताना जो मोबाईल नंबर दिलेला असतो त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला एंटर ओ टी पी या ठिकाणी टाकून व्हॅलिडेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. आता ओ टी पी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती फॉर्म सेव्ड हा एक मेसेज दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमच्या अर्जाचा पावती क्रमांक म्हणजेच ॲक्नॉलेजमेंट नंबर पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली ओकेवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला स्क्रीनवरती अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करण्यासाठी एक मेसेज दिसेल, त्यामध्ये click the button below to the print appointment letter. Print या बटनावरती क्लिक करून तुमचे अपॉइंटमेंट लेटर प्रिंट करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही तालुका सुविधा केंद्राला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाता त्यावेळेला हे अपॉइंटमेंट लेटर आणि तुमची सर्व ओरिजिनल कागदपत्रे घेऊन जायचे आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर केला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने घर बसल्या तुम्ही तुमच्या बांधकामावरची नोंदणी ऑनलाईन रिन्युअल करू शकता आणि बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून मिळणाऱ्या सर्व योजनांचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.